विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गुणाकार व भागाकार या संदर्भातील एक अतिशय महत्त्वपूर्ण अशी या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. बघा, या ठिकाणी दोन नियम दिलेले आहेत. दोन संख्यांचे चिन्ह सारखे असेल तर गुणाकार अथवा भागाकार हा नेहमी जेव्हा आपण करतो त्यावेळेस कसा येतो, तो धनच येतो. दुसरा नियम कोणता आहे, दोन संख्यांचे चिन्ह जर वेगवेगळे असेल तर गुणाकार अथवा भागाकार हा नेहमी ऋण असतो असं या ठिकाणी सांगायचं आहे. आता सारखे म्हणजे कसं, तुम्हाला मी अगोदर सांगितलेलं आहे. आपण हा नियम अगोदर बेरीज आणि वजाबाकी या पाठामध्ये पाहिलेला आहे. आता त्याच्यामध्ये नेमका बदल काय आहे तुम्हाला मी सांगतो. बघा, सारखे चिन्ह म्हणजे कसे, प्लस प्लस मायनस मायनस, हे दोन्ही चिन्ह असताना काय येणार, फक्त प्लस येणार. पण आपण जेव्हा बेरीज बघलं होतं त्यावेळेस काय केलं आपण, मायनस मायनस असताना उत्तर देखील काय आलं होतं, मायनस आलं होतं. पण या ठिकाणी तसं नाही, दोन्हीही सारखे चिन्ह असेल तर थेट काय करायचं आपल्याला धनच घ्यायचं आहे, अशा ठिकाणी नियम सांगतो. दुसरा नियम काय सांगतो की एक अधिक आहे दुसरं वजा असेल तर उत्तर वजाच येणार. एक वजा आहे दुसरं अधिक आहे तरी उत्तर काय येणार, वजाच येणार, असा हा नियम सांगतो. त्या ठिकाणी गुणाकार असो अथवा भागाकार असो अशा पद्धतीचा हा नियम आहे. आता पाहू या ठिकाणी इथं बारा गुणिले बारा याच्या समोर कोणतं चिन्ह नाही म्हणजे प्लस चिन्ह असते. तुम्हाला माहित आहे बारा गुणिले बारा काय येणार, एकशे चौवेचाळीस येणार. हम्म आता बघा आठ गुणिले सहा, आठ संग किती येतात, अठ्ठेचाळीस येतात. मग अशा ठिकाणी आपण उत्तर हेच कन्फर्म ठेवायचं, या ठिकाणी कुठले चिन्ह लावायचं नाही. आपण बेरजेमध्ये काय केला असतो, समजा इथं बेरीज असली तर आपण इथं मायनस केला असतो, पण गुणाकार तसं करायचं नाही, समान चिन्ह असेल तीच उत्तर आपल्याला तिथे ठिकाणी मांडायचं आहे. आता या ठिकाणी बघा पंचवीस भागिले पाच, बघा पंचवीस भागिले पाच आपल्याला माहित आहे पाचच्या पाड्यात पंचवीस आहे की नाही, कधी येतो, पाच एक पाच, पाच दुनी दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा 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 पंचवीस.
पंचवीस.
इथं पण अधिक आहे, इथं पण अधिक आहे, उत्तर काय येणार, थेट पाच येणार, इथं ऋण वगैरे येणार नाही. आता बघा मायनस छत्तीस भागिले मायनस सहा आहे. बघा मुलांनो, हे मायनस मायनस काय होते, पुन्हा कटून जाते, बघा, हे मायनस मायनस ऑटोमॅटिक करून जाते. उत्तर काय येणार मग? सहा एक सहा, सहा सहा छत्तीस. म्हणजे जो नियम आहे पहिला, अशा ठिकाणी जे सारखे चिन्ह असतील, हा प्लस प्लस मायनस मायनस, तरी या ठिकाणी उत्तर येणार हे नेहमी धन असतं, या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आता पुढचा नियम पाहूया. दोन संख्येचे चिन्ह वेगळे असताना काय होऊ शकते बघा. बघा या ठिकाणी मायनस आहे, इथं प्लस आहे. आता उत्तर काढलंय आपण, बारा गुणिले बारा एकशे चौवेचाळीस आलं. पण इथं इथं मायनस आहे, इथं अधिक आहे, दोघांचा गुणाकार आहे. मग नियम काय सांगतो, गुणाकारामध्ये भिन्न भिन्न चिन्ह असेल तर येणार उत्तर हे मायनस असते, म्हणजे मायनस एकशे चौवेचाळीस. मग हे आठ संग अठ्ठेचाळीस, त्याचं उत्तर अठ्ठेचाळीस येते. पण नियम काय सांगतो, गुणाकारामध्ये वजाबाकी एक चिन्ह वजा असेल, दुसरं प्लस असेल आणि गुणाकार असेल तर अशा वेळेस नेहमी काय असते, ऋण असते. आता बघा, मायनस पंचवीस भागिले पाच आहे. हं? आपल्याला माहित आहे पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पंच वीस, पाचा पाचा पंचवीस. पण इथे एक मायनस आहे, एक प्लस आहे, म्हणजे उत्तर येणार काय येणार, मायनस पाच येणार. इथे बघा छत्तीस भागिले मायनस सहा आहे. हा वर प्लस आहे, खाली मायनस आहे, कटत नाही. मग काय होणार आहे, साय साय छत्तीस होणार, पण कसे होणार, मायनस होणार, कारण वर प्लस आहे, खाली मायनस आहे, येणार उत्तर मायनस आहे. अशा प्रकारे मुलांनो हे दोन नियम लक्षपूर्वक बघा, लिहून घ्या आणि अशा पद्धतीने तुम्ही हे सोडवा. समजलं सर्वांना? ओके.